संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाला त्वरित अटक करा, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आठवले गट यांनी केले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात, भैया कांबळे, अशोक कांबळे, विशाल तिरमारे लोंढे, अविनाश कांबळे, सतीश वाघमारे, प्रमोद वायदंडे, रणजित वाय आयवळे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मातेफुरू सुधींद्र कुलकर्णी यांनी विश्वरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे. त्या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून Republican Party of India Athawale यांच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की त्या सुधीर कुलकर्णीला तात्काळ अटक करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फादर ऑफ मॉडर्न इंडिया म्हणून ओळखले जातात. संपूर्ण जगामध्ये त्यांचा जय जयकार होतो आणि अशा मातेफिरू माणसाकडून या अशा वक्तव्याचा अजिबात अपेक्षा नव्हती. देशातल्या कुठल्याही माणसाकडून बाबासाहेबांचा अवमान होईल असं वक्तव्य करण्याची अपेक्षा कधी आंबेडकरी जनता सहन करणार नाही. आणि त्या मातेफिरूचा तात्काळ आम्ही गृहमंत्री साहेबांनाही ते पत्र फॅक्स केलं आहे, मुख्यमंत्री साहेबांनाही ते पत्र फॅक्स केलं आहे आणि त्याचा त्वरित बंदोबस्त करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही Republican Party of India Sangli जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात, आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अशोक साहेब कांबळे, पलूसचे विशाल तिरमारे, नवनीत लोंढे व आमचे बशीरभाई, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, नितीश वाघमारे, प्रमोद वायदंडे, रणजित आयवळे या सर्वांसोबत सर्वांना घेऊन बापू सोनवणे असतील, सुरेश कांबळे असतील, संजयजी मस्के, नंदकुमार कांबळे या सर्वांच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला आज पत्र दिलेलं आहे. आणि आज साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की या मातेफिरूचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही ते पत्र तात्काळ वरती पाठवून त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश द्यावे. मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनाही हा पत्र फॅक्स केलेला आहे. एवढंच बोलतो आणि आम्ही त्या कृत्याचा आणि वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.